ही किती किती मोठं डोकं उघडा जरा मराठ्यांनी, जरा डोक्यात उजाडा पाडा तुमच्या. एका मीडियाच्या बांधवांनी त्यांना प्रश्न विचारला, तुम्ही वर्षावर का जात नाही, तिथं काय काळी जादू आहे का? ते म्हणे काळी जादू नाही, माझ्या पोरीची दहावीची परीक्षा आहे आणि पोरगी म्हणली पप्पा तुम्ही जाऊ नका, परीक्षा झाल्यावर जाऊ. तर यांनी सांगितलं मी जायचं रद्द केलं, कारण पोरीची परीक्षा आहे, पोरीचं भविष्य आहे, पोरीचं शिक्षण महत्वाचं आहे, म्हणून नाही जायचं. पाचशे किलोमीटर गेले का बुडून शाळा भविष्य. पण बघा शिक्षणाला, नोकरीला, लेकराला किती महत्व दिलं जातं. मराठ्यांना आहेत का डोके ठेकायला तुमचे? लेकीला, पोरीला आपल्या शिक्षणाला, भविष्याला किती महत्व दिलं जातं. शिका फडणवीस साहेबाकडून मराठी जरा. स्वतःचं लेकरू मोठं करायचं आधी, मग बाकीचं बघायचं. हे फडणवीसांचं संदेश आहे. मग वर्षावर फिरशावर जाता येईल कुठं जायचं तिथं, असा त्याचा अर्थ होतो. जरा स्वतःचे मराठ्यांनी लेकरं करायचं बघा मोठं. स्वतःच्या लेकीला शिकताय ना, स्वतःच्या लेकाला शिकताय ना, आरक्षण मिळाना आणि तुम्ही नुसते बसा ढोलबाजी दुसऱ्याचीच. आरक्षण मिळालं पाहिजे, आरक्षण मिळालं नाही पाहिजे, नेताच निवडून आला पाहिजे, बसा ढोलबाजीत. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस करा नुसतं पक्ष पक्ष पक्ष. घ्या मुर्दे पाडून स्वतःच्या पोराचे आणि मला नाव ठेवता. याच्यामुळं घोडे लावतो मी यांना. मला का पिसाळ कुत्रं चावलं का? यांच्यात असा दुजा भाव आहे, स्वतःच्या लेकराबद्दल वेगळी वागणूक आणि दुसऱ्याच्या गोरगरिबाच्या लेकरांबद्दल वेगळी वागणूक. म्हणून मी यांना बोलतो. मी काय माझ्या स्वार्थासाठी बोलतो का रे मराठ्यांनो? आपलेच गोरगरिबांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून बोलतो. का बोलू नाही यांना? हे असे दुजा भाव करतात. जर फडणवीस साहेब असे दुजा भाव करणार असले, मला लवकरच निर्णय घ्यावा लागणार आहे महाराष्ट्रात उग्र आंदोलन करण्याचा. आम्ही मुंबईला पण जाण्याचा निर्णय, जर फडणवीस साहेब तुम्ही असं करणार असलात ना, तर मी मला निर्णय घ्यावा लागणार आहे. आम्ही लवकरच शिवाजी पार्क आणि आझाद मैदानची पाहणी करायला जाणार आहे. पण आम्हाला पर्याय नाही. तिथे जेवढे जेवढे ग्राउंड आहेत मुंबईतले, आम्ही पाहणीसाठी आम्हाला जाणार आहे, जावं लागणार आहे. आणि मी ती तारीखसुद्धा लवकरच डिक्लेअर करणार आहे. कारण कालपासून माझी सुद्धा तळपायाच्या आग मस्तकाला गेली की लेकीच्या शब्दापुढं एक मुख्यमंत्री जाऊ शकत नाही, तर मग आमच्या लेकाबाराचं एवढं वाटोळं झालं, मग या मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराच्या शब्दाच्या पुढं फडणवीस साहेब कसं काय जाते? सरळ क्लिअर आहे. जर स्वतःच्या पोरीच्या पुढं, शब्दाच्या पुढं मुख्यमंत्री जाणार नसले, तर गोरगरीब मराठ्यांच्या पोरीच्या आणि पोराच्या शब्दाच्या पुढं मुख्यमंत्री चाललेत कसं काय? कसं काय जाता? याचा अर्थ तुम्ही दुजा भाव करतात, तुमच्या पोरीला वेगळा न्याय आणि आमच्या पोरीला वेगळा न्याय. आणि तुम्ही न्याय वेगळा द्या ना, पण तुम्ही पालक तो तुमच्याकडे आहे. तुम्ही नसतात तर आम्ही बोलणार बी नाहीत तुम्हाला. राज्याचे मुख्यमंत्री तुम्ही आहेत, प्रमुख तुम्ही आहेत, तुम्ही दुजा भाव केला नसता तर आम्ही तुम्हाला बोललोही नसतो. आणि तुम्ही दुजा भाव केला तरी चालेल, तुमच्या पोरीला माया करा, आमच्याला करू नका. पण तुम्ही प्रमुख नसायला पाहिजे होते, तुमच्याकडे पालक होतो महाराष्ट्राचं नसायला पाहिजे. हे चांगलं नाही चाललं, तुमचं जी वागणूक चालली ना फडणवीस साहेब, ही चांगली नाही चाललेली. ज्या ज्यावेळेस संकट उभा राहील ना त्या त्यावेळेस मराठ्यांनी तुम्हाला आनंदाची खुर्च्या दिलेल्या आहेत. आणि तुम्ही मस्ती आल्यासारखं जर करताल आणि मराठ्यांशी गद्दारी बेमानी करता तर फळ मी त्याचं भोगायला लावणार आहे, कारण मला मराठ्यापेक्षा मोठं कोण नाही. फक्त मराठ्या सांगतो, डोळे उघडा, आता तरी उघडा डोळे जरा, बघा काय संदेश आहे ते. स्वतःच्या लेकीसाठी सगळं बुडवलं तरी चालन, डुबलं तरी चालन, शब्दाचं पुढं जायचं नाही.
पाटील
पण आपल्या लेकरांचं वाटोळं झालं, फार फाश्या घेतल्या तरी चालत, ही भूमिका चांगली नाही. मराठ्यांनी डोळे उघडा, मी तुमच्या लेकीबाळीसाठी लेकरा बाळासाठी करतोय, सावध व्हा, इथून पुढे तरी एकजूट राहा आता.
पाटील आज मुख्यमंत्री बीडमध्ये येत आहेत आणि कालचं दिवसभराचं रामायण तुम्हाला माहीत आहे. धनंजय मुंडे राजीनामा देतील असं सगळे म्हणत होते, पण ते काही दिसत नाही. त्या तुमच्या मागणीची किंवा त्या अंजली दमानिया यांच्या मागणीची किंवा त्यांनी दाखवलेल्या पुराव्याची दखल सरकार काही घेताना दिसत नाही.
नाही ते ऑस्ट्रेलिया मुख्यमंत्री नाही तर कुंकड येऊ, मला काय त्याचं देणं घेणं नाही. ते कुंकड आलं तर फक्त दुजा भाव करू नये. स्वतःच्या लेकीत महाराष्ट्राच्या लेकी बघाव, महाराष्ट्राचे पोरं बघाव आणि ते आरक्षण मागतात ते मार्गी काढावं, कारण आमचं ते हक्काचं आहे, नोंदी आहेत. एखाद्या भंगार नेत्याचं ऐकून तुम्ही आम्हाला आरक्षण देत नाहीत म्हणजे ही वाईट गोष्ट आहे. लक्षात ठेवा मुख्यमंत्री साहेब, हा आपलं आपण कोणाचेच नाहीत, पक्ष नाही पक्ष नाही, आपण फक्त मराठ्यांचा आहे, हे ध्यानात ठेवा. मी सोडत नसतो. माझ्या समाजाला जर तुम्ही अडचण उभा करायला लागलात ना गोड गोड बोलून, तुम्हाला वाटतं सत्ता, आता ते सत्ता आणि फत्ता काही नाही, हे बी ध्यानात ठेवा. एकदा जर बिथरलोत ना आम्ही मराठी, सत्ता फित्ता काही नाही, ध्यानात ठेवा. तुमच्या लेकीला एकला नाही, तिच्या शब्दाच्या पुढे जायचं नाही. हे लेकी बाळी तुमच्या नाहीत का? कारण तुम्ही प्रमुख आहेत, तुम्ही प्रमुख आहेत, ध्यानात ठेवा.
दादा, तुम्ही आतापर्यंत असं म्हटलं शांतपणे लढाई केली, मागण्या शांतपणे सरकारकडे मागितल्या, परंतु अजूनही कुठली भूमिका सरकारने घेतली नाही.
चल, धन्यवाद.
यापुढचं आंदोलन रस्त्यावरचं असणार आहे.
हो, आता लढाई समोरासमोर, आता समोरासमोर आपण सांगितलं त्या दिवशी बस झालं. आता लोकशाही मार्गाने उपोषणं केले, सगळं केलं, लोकशाही मार्गाने सगळं केलं आम्ही. हेही लोकशाही मार्गानेच राहणार आंदोलन, पण त्यांना कळणार हे अवघड झालं, हे तितकंच खरं आहे. आणि आपण एकदा बोललो की बोललो, आपण मोजितच नाही कोणाला. गोरगरीब पोरावर केशी करता आमच्या, गोरगरिबांना त्रास देता, मंत्र्यांना त्रास द्यायला लावता, आंदोलनं करायला लावता आमच्या पुढं. तुमचे नाटकं बसा. आता आम्ही कोणाच्या वाटात जात नाहीत, कोणाच्या वाटा गेलं तर आम्ही सोडणार नाही, अजिबात सोडणार नाहीत. आता इथून पुढे छत्रपतींना बोलले तर आता निषेध फिषेध बंद. निषेध कोणत्या महापुरुषांना बोलले इकडून जाहीर निषेध, निषेध नाही फिषेध नाहीत, त्याला नीट रट्टे द्यायचे. आता राजांसाठी जेल भोगले काय होत नाही. बस यांचा महाजन मस्ती ते बसकून काही बोलून जाते. आपल्या जीव के प्राण असणाऱ्या राजांना महापुरुषांना आपण त्याच्यानंतर म्हणतो माफी मागा म्हणा, माफी मागा म्हणा, जाहीर निषेध. आणि त्याच्या फोटोला कुठे चप्पल आणून फेपल काय चप्पल फेपल त्याला त्याला हाणायचंच, त्याला सोडायचंच नाही. राजापेक्षा मोठं काय नाही, कशामुळे सोडायचं नाही. हा इथून पुढं बंद झालं पाहिजे त्याच्यामुळं. हा आम्ही तुमच्या वाटा गेलो, तुम्ही बोलला का आमच्या राजाला, आम्ही तुम्हाला नगदी लावीत नाही, तुम्हाला उलट रामराम बोल बोलला चूक तुमची, आधी आधी चूक आम्ही नाही करणार, कारण कायद्याला सुद्धा हे मान्य आहे. आधी चूक करायची नाही, आम्ही चूकच करत नाही. आधी अन्याय होतो तिथं न्याय कायदा करतो, न्यायासाठी कायदा. म्हणून आता बोलला आम्ही नाही, स्वतः वाटा जाणार नाही, कुठं तुम्हाला राज्यात आमच्याकडून चूक दिसणार नाही. महापुरुषाबद्दल कोणाबद्दल बोलला की आता इथून पुढं ते निषेध फिषेध बंद. हा जिजाऊबद्दल बी काय बोलतेत, कोणा राजांबद्दल बोलतेत, खूप माजन मस्ती आली त्यांना, आणि त्याला उत्तर देत नाहीत, मग ते जास्तच करायला लागले.
पाटील, नारायणगडावरचे महंत काल देशमुख कुटुंबियांच्या भेटीला गेले आणि इकडे धनंजय मुंडेंची नामदेव शास्त्रींची भेट झाली होती. या दोन भेटींमध्ये काय फरक दिसतो तुम्हाला, काय सांगा?
नाही नाही त्या गडांबद्दल नाही बोलणार मी, त्यावेळेस बाबांबद्दल बोललो होतो ना, आत्ता बी नाही बोलणार. चल धन्यवाद.
तुम्ही मुंबईला जाणार आहात पाटील, नेमकं पायी जाणार, महाराष्ट्र जोडला जाणार, कसं स्वरूप असणार, काय नियोजन आहे त्याचं?
नाही तर महाराष्ट्र आम्ही अगोदर पाहणी तर करतो, आम्हाला एकदा पाहणी करायची, कुंकळ कसे ग्राउंड मोकळे आहेत काय आहेत ही एकदा पाहणी, ती पाणीची तारीख बी डिक्लेअर करतो आम्ही. मला जरा दहा पंधरा दिवस आराम बी करणं गरजेचं आहे. आणखीन एकदा तारीख डिक्लेअर करून पाहणी करून येतो तर ते निवांत होणार प्रोग्राम, तो प्रोग्राम निवांत होणार, कारण आता माघारी नाही येणार आम्ही. आम्हाला जायला तयारी करायला लागते मरणाची, शेतीत थोडं येऊन द्यायचं आणि तिथं गेलं की एक मिनिटात अमुक अमुक मागण्या मंजूर केल्या म्हणायचं आणि माघारी यायचं. आमची मेहनत इतके दिवस केलेली व्हायला जाते, त्याच्यामुळे आता बसले की काय बसणार आहेत मुंबईत. हां असलं नाही आता, असं नाही, आता गेलं की माघारी नाही.
मागील वेळी तुम्ही मुंबईला गेले होते त्यावेळेस सरकारनं तुम्हाला आश्वासनं दिले, स्वतः मुख्यमंत्री आले होते, तलवार उंचावून त्यांनी असं दाखवलं, छत्रपती शिवाजी महाराजांची त्या ठिकाणी शपथही घेतली होती. मात्र त्यानंतर कुठेतरी तोंडाला पानं पुसले गेली, त्यामुळे आता ही मोठी पावलं उचलावी लागतात का?
नाविलाज आहे, त्यांनी अधिसूचना काढली, अंमलबजावणी त्यांना करू दिली नाही.
आता आम्हाला ते करावं लागलं. आता माघारी येत नाहीत आम्ही, एवढंच. आता क्लिअर कट इथून पुढं बस, काही सांगायचं नाही. एका दिवसात कर, दोन दिवसात कर, तू पंधरा दिवसात कर, आम्ही मुंबई सोडित नाही. तसं तो बंद पडून दी नाही तिकडं काडी लागून दी मुंबई.
दादा, तुम्ही मुंबई मुंबईला तुम्ही म्हणजे पाहणी करायला जाता, त्याची उपोषण करणार आहे का वेगळ्या प्रकारचं आंदोलन करणार आहे?
हे
म्हणजे स्वरूप कसं असेल?
स्वरूप काय असतं?
उपोषण फपोषण बंद. उपोषण पावणे दोन वर्ष केलं भाऊ मी, सोपी गोष्ट नाही. मग हाडं हाडं झिजून निघाले. पावणे दोन वर्ष मला लोकशाही मान्य आहे, कायदा मान्य आहे म्हणून मी उपोषण, कारण सरकारवर लोकशाहीच्या माध्यमातून प्रभाव टाकणारं शांततेतलं आंदोलन म्हणजे आमरण उपोषणच. मग आता इतकं कायदेशीर शांततेत करून जर हे काही देणार नसले तर आमची शक्ती आम्हाला दाखवावं लागणार आहे.
स्वरूप स्वरूप कसं असणार आंदोलन?
स्वरूप आताच कसं काय सांगा मी, आताच कसं काय सांगा? त्या टायमाला दिसत ना त्यांना, ते तुम्हाला सांगते मुख्यमंत्री, ते राज्यपाल, पंतप्रधान, राष्ट्रपती, हे चार पाच लोक तुम्हाला सांगणार नाही. सांगितलं नाव बदलून ठेवा तुम्ही आपलं. आम्हाला बी मराठी म्हणतात म्हणून, आणि आपण जुन्या विचारावर चालतो त्या.
गनिमी कावा
अहो जुन्या विचारावर चालतो. तुम तुमचं ना पळता भजूक कमी करतो का नाही बघा. आम्ही मुंबईत सगळ्या महाराष्ट्रात आम्ही आम्ही गेलेलो आहेत पहिलं, आणि त्यांना चांगला माहिती आहे, करायला लागलं.
मुंबईत गनिमी कावा संध्याकाळी.
आणि मी जुन्या विचारायचं, मी बोललो की ते करीत असतो. माया मराठ्यांना आरक्षण घेतल्याशिवाय मागं येतं नाहीत, आणि पुढं काय होतंय तेही बघू. आणि इथून पुढं महापुरुषांना कोणी बोलायचं नाही, अजिबात बदनाम करायचं नाही. दोनशे आम्हाला जास्त दिल्या तरी चालतील, आम्ही ऐकून घेऊ, पण सुट्टी देणार नाहीत आम्ही इथून पुढं. ते निषेधा फिषेधा बंद, ते जाहीर निषेध, ते फेसबुकला घरात झोपल्या झोपल्या लिहायचं अमक्या अमक्याचा जाहीर निषेध, त्याचा धिक्कार, ते कचाकच बोलायला लागले महापुरुषाला, राजाला. इथून पुढं आपण ज्याला बोललो ना त्यानेच बोलायचं, दुसऱ्याचं टेंडर घेऊन थुका चाटायचा नाही हा अजिबात. आम्ही ज्याला बोललो त्याने बोलायचं, तिसरेच बोलत येत मधीच. तुमचं काय काम आहे रे माकडा हो, मधीच बोलत येत तिसरेच. किती खावा, किती चाटावा एखाद्याचा, थुकल्याला थुका चाटीत असते का कुठं? मधीच बोलत येत तिसरे सोशल मीडियावरती. त्या झालं त्या झालं, तुला काय बोललो आम्ही? तू तोंडावर नाव घेतलं नाही घेतलं, आणि मग तू कोणाचा आहे नेमका? हे बंद करायचं इथून पुढं अजिबात. पर आणि पोलीस प्रशासनाला सांगतो, आम्ही कोणालाही बोलत नाहीत. कोणी बोललं ना त्याचा बंदोबस्त करत जा, आणि तुम्हाला जर करता येत नसलं तर बंदोबस्त मग बघा, बोंबलं नका आमच्या नावात. आपलं सगळं सरळ असतंय. बस झालं आता, पावणे दोन वर्ष सहन केला आम्ही, आता पुढं नाही. धन्यवाद.